दुनियादारी करताना तुम्हाला सगळ्या टीमला किंवा तुला पर्सनली वाटलं होतं की हा माइलस्टोन ठरेल?
दुनियादारी करताना जी पॉझिटिव्हिटी आमची लागली होती ना, असंख्य अडचणी आल्या. म्हणजे मी एक इंटरव्ह्यू पुरणार नाही इतक्या अडचणी आल्या आम्हाला दुनियादारी करताना. पण त्या प्रत्येक अडचणीत
पण एखादी अशी मला तुला वाटेल इथे सांगावीशी की यार प्रणाली असं झालं आणि हे असं वाटत होतं.
किती अडचणी सांगू तुला, म्हणजे आपल्या सगळ्यांचाच अत्यंत लाडका अभिनेता आनंद दुनियादारीच्या शूटमधनं निघाला आणि तो गेला, ज्याच्यानंतर टेक्निकली आम्ही सिनेमा बंद केला होता. सो किती अडचणी सांगू, म्हणजे माणूस गेला ग, एक धडधाकट माणूस गेला, अत्यंत लाडका नट गेला, मित्र गेला. माझा तरी एवढा मित्र नव्हता जवळचा, पण संजय वगैरेचा अत्यंत लाड, म्हणजे पिक्चर बंद पडलं होतं आमचं. सो अशा किती अडचणी मी तुला सांगू, पण प्रत्येक अडचणीवर काही ना काहीतरी तोडगा निघत गेला आणि जी पॉझिटिव्हिटी फिल्मला लागली, तर आम्हाला ही खात्री होती की या चित्रपटाचं काहीतरी वेगळं घडतंय. हां, काहीतरी. आम्ही नेहमी असं गमतीत म्हणतो की शिरवळकर वरनं बघत होते सिनेमा बनताना, जे लेखक आहेत सुहास, तर शिरवळकर वरनं आशीर्वाद देत होते.
हो, सुहास शिरवळकर.
जे त्यांना आवडत होतं ते ते ओके करत होते, जे त्यांना आवडत नव्हतं ते त्याच्यात विघ्न आणून ते बदलायला लावत होते. असं आमचं ठाम मत आहे की शिरवळकरांनी हा चित्रपट पूर्ण करून घेतला. आणि शिरवळकरांनी कास्टिंग पण जोपर्यंत त्यांच्या पसंतीचं कास्टिंग होत नव्हतं सिनेमा बनत नव्हता. स्क्रिप्ट पण जोपर्यंत त्यांच्या पसंतीचं स्क्रिप्ट ओके होत नव्हतं तोपर्यंत तो सीन शूट होत नव्हता. असे कितीतरी मी तुला किस्से सांगू शकतो. त्यामुळे दुनियादारीचं काहीतरी घडेल हे नक्की माहिती होतं, असं घडेल अजिबात माहिती नव्हतं.
आपण पुढे येऊया. समांतर विषयी मला बोलायला आवडेल, कारण मी जसं म्हटलं मगाशी की चॉकलेट बॉय ही तुझी इमेज, तू जसे एक लोक म्हणे मराठीतला चॉकलेट बॉय, मराठीतला चॉकलेट बॉय, पण मला मी जसं म्हटलं की काही वेबसिरीज किंवा सिनेमांच्या माध्यमातून तू तुझी ती इमेज पूर्णपणे मी हेच नाही करू शकत, ती मी हेही करू शकतो हे तू दाखवून दिलंस. समांतर ही आम्हाला आवडलेली आणखीन एक तुझी कलाकृती ज्यात आउट अँड आउट स्वप्नील खूप वेगळा दिसलाय, तर त्याविषयी मला तुझ्याकडनं ऐकायला आवडेल.
परत तेच.
आणि त्रास होतो का अशा भूमिका?
हो, 100%, 100%. परत तेच, दुनियादारी जसं संजय मला अनेक वर्ष ऐकवत होता, म्हणजे संजय तर या लेवलला होता की मी नाही करणार फिल्म, तू नको करू फिल्म, पण कोणीतरी दुनियादारीवर फिल्म करायला पाहिजे यार. इतकी प्युअर भावना होती संजयाची. तशीच सतीशची भावना होती की समांतरवर काहीतरी व्हायला पाहिजे. मी आणि सतीश अनेकदा याबद्दल बोलायचो, मुंबई पुणे मुंबई करताना पण बोलायचो की दादा समांतर पे कुछ होना चाहिए यार, समांतरवर काहीतरी व्हायला पाहिजे. पण आमचा बेसिक प्रॉब्लेम हा होता की समांतर ही फिल्मसाठी करायला मोठी गोष्ट आहे, 2 तासात सांगायची गोष्ट नाही आहे, पण टेलिव्हिजनवर मांडायला छोटी गोष्ट आहे, 1000 भागांची गोष्ट नाही आहे समांतर. आणि हा मधला फॉर्मॅटच नव्हता भारतात.
मधला फॉर्मॅट OTT नसल्यामुळे मधला फॉर्मॅटच भारतात नव्हता. आणि आम्ही नेहमी म्हणतो की समांतर का क्या करेंगे यार, समांतरचं काय करूया यार, ट्रायलॉजी करूया. सतीशनी ट्रायलॉजीचा विचारही केला होता की 3 सिनेमे करू का, पण 3 सिनेमांवर पैसे कोण लावणार एकदम? पहिला चालला नाही तर दुसरा आणि तिसरा करणार कोण, किंवा 3 सिनेमे एकदम बनवून रिस्क कोण घेणार? त्यामुळे ते होत नव्हतं. आणि आम्ही नेहमी असं म्हणतो की समांतर परत शिरवळकर, की ते जेव्हा त्यांच्या डोक्यात येईल. आणि पॅरलली MX player आला.
हो.
आणि MX player तेव्हा मी जीसिम्स नावाच्या एका कंपनीबरोबर जोडला गेलो होतो. अर्जुन सिंग बरान आणि कार्तिक निशांता, अजूनही जीसिम्स कंपनी. आता मी त्यांच्याशी व्यावहारिकदृष्ट्या जोडले, मी अजूनही खूप चांगले मित्र आहेत. सो अर्जुन कार्तिक आणि MX इथे असं एक असा योग जुळून आला की त्यांना मराठीमध्ये एंट्री करायची होती MX प्लेअरला, अशा एखाद्या शोनी जो हिंदीच्या तोडीस तोड बजेटचा शो असेल, म्हणजे बजेट हिंदीचं असेल पण शो पण हिंदीच्या तोडीस तोड असेल. आणि त्या सगळ्या चर्चेंमध्ये असं झालं की समांतर करायला पाहिजे. मी त्यांना समांतरची वन लाईन ऐकवली, त्यांना खूप आवडली. मग आम्ही ती MXला ऐकवली, आम्हाला खूप आवडली. मग आम्ही त्याचे राईट्स प्रोक्युअर केले आणि सतीश आला ऑनबोर्ड टू डिरेक्ट, की कारण सतीश आणि माझं हे होतं की समांतर समांतर, आणि अशी ती समांतर बनली. असा तो समांतरचा प्रवास आम्ही सुरू केला की हिंदीच्या लेवलचं बजेट, हिंदीच्या लेवलचा शो, हिंदीच्या कुठल्याही मेन स्ट्रीम शोला टक्कर देऊ शकेल असा कार्यक्रम, पण स्पोकन लँग्वेज मराठी, कारण मराठी शो आहे. पण तो 6 भाषांमध्ये डब झाला, तो 6 भाषांमध्ये सुपरहिट झाला. आणि असं पण त्याची सुरुवात अशी झाली की समांतर करूया. आणि त्रास होतो का, तर प्रचंड त्रास होतो, कारण एकतर तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन ॲक्टर म्हणून तुम्ही काम करता. ऑल्सो माणूस म्हणून मी अजिबात तसा नाही. जसं माणूस म्हणून मी मुंबई पुणे मुंबईतला जो गौतम आहे किंवा दुनियादारीचा जो श्रेयस आहे ह्याच्याशी मी काहीतरी रिलेट करू शकतो माणूस म्हणून.
करू शकतो, बरोबर.
पण कुमार महाजन आणि माझ्यात 1% साम्य नाही. तो बायकोला मारतो, सिगारेटचे चटके देतो, आई बहीण काढतो सगळ्यांची, सतत सगळ्यांवर चिडलेला, त्रासलेला, सतत जग कसं माझ्या वाईटावर आहे आणि कसं सगळे मला फसवायलाच बसलेत आणि कसं दिसणारी प्रत्येक बाई ही बाजारूच आहे, दिसणारा प्रत्येक माणूस हा हरामखोरच आहे, या इतक्या निगेटिव्ह मानसिकतेचा नायक साकारायचं was extremely taxing, extremely taxing. त्याच्यात तो फकाफक सिगारेट पितो, मी सिगरेट पित नाही, तर प्रत्येक शॉटला सिगरेट पाहिजे होती. प्रत्येक मी दिवसाला 40-40 50-50 सिगरेट प्यायचो.
पण ते कसं शक्य झालं म्हणजे एका सिगरेट न पिणाऱ्या माणसाला?
नाही, मला असं वाटतं की ऑडियन्स हुशार आहे, तर मी इनहेल नाही करायचो. तर ते इनहेल, ती ॲक्टिंग आहे ना, तर त्याच्यात काही अत्यंत हुशार आणि चोखंदळ लोकं होती की पण तुम्ही सिगरेट खोटी पिता ते कळतं.
ओ.
हां, तर मी त्यांना म्हणतो की अहो ते खोटंच आहे, अपेक्षितच खोटं आहे. जेव्हा तुम्ही रेप करता तेव्हा खरा रेप करता का? त्याची ॲक्टिंगच करता ना. तो सिगरेट प्यायची ॲक्टिंगच आहे ती.
सिगरेट पितो हे तुम्हाला कळलं ना, गाडीची नंबर प्लेट खरी लावतो का फिल्मला? पण आपल्याकडे काही हुशार प्रेक्षक ज्यांना असं वाटतं की मी कसं शोधून काढलं की, त्यामुळे ते झालंच. पण ती खोटी प्यायचो मी इनहेल, कारण शक्यच नाही इनहेल करणं. मी तब्येत नाही खराब करू शकत त्या रोलसाठी. त्यामुळे मी इनहेल नाही करायचो, स्मोक करायचो, स्मोक आउट करायचो, स्मोक करायचो, पण ते सांगून करायचो. आणि सतीशचं पण क्लॅरिटी होती की दादा वही करेंगे, तुला सिगरेट कशी उत्तम पिता येते हा निकष नाहीच आहे अभिनयाचा, सिगरेट खोटीच पिऊया. पण तो कॅरेक्टरला मला ते दाखवायचं आहे की त्याला ती सगळे असेल नसेल ती सगळी व्यसन, त्याला बाईचं व्यसन आहे, त्याला दारूचं व्यसन आहे, त्याला सिगारेटचं व्यसन आहे, तो जुगार खेळतो, तो वाईट माणूस आहे हे अधोरेखित करायला जे जे काही बॉक्सेस टिक करायचे ते सगळं, कारण ते लिखित तसं आहे, शिरवळकरांनी लिहिलंय त्याला तसा. आणि मग तुम्हाला कळत जातं की ॲक्च्युली तो वाईट माणूस नाही आहे, तो पिचलाय, तो अडकलाय, तो गांगरलाय सगळ्यात. पण ते कळायला, तो ट्रॅव्हल करायला त्याला आधी निगेटिव्हच्या एक्स्ट्रीम एंडला उभं करणं गरजेचं होतं. तर मग तो बिचारा वाटणं किंवा त्याची सिंपती वाटणं हे, पण त्याचा खूप त्रास होतो, एक्स्ट्रीमली टायरिंग. म्हणजे समांतरचं शूट करून मी जेव्हा हॉटेलवर यायचो तेव्हा मी कोणाशी बोलायचो पण नाही. मी आंघोळ करायचो, काय असेल थोडं खाल्लं नाही खाल्लं आणि मी झोपून जायचो. किंवा मी तेव्हा खूप स्वामींचा जप खूप ऐकला आहे किंवा खूप नामस्मरण खूप केलं आहे किंवा खूप स्तोत्र, मी खूप स्वतःला पॉझिटिव्ह ठेवण्याचा, कारण म्हणजे एक सीन होता मला आठवतंय की ती तेजू होती बायको, तेजू काहीतरी बोलते आणि तो ऐकत नाही, तो भनकन तिच्या कानाखाली आवाज काढतो. आणि मी सतीशशी अर्धा तास आर्ग्यू करत होतो की का मारतोय तो तिला, काही म्हणजे काही घडलंच नाही, तो का मारतोय, ती ना वेडवाकडे काही बोलले. तो म्हणला की नाही तोच सीन आहे स्वप्नील, की काही घडलंय आणि मारतोय, तर म्हणजे मारण्याचं लॉजिक दिलं जाऊच शकत नाही, पण निदान समजण्यासाठी अच्छा ती शिवी दिली ना तिने, मग तो असं हेही नाही, तो विक्षिप्तच आहे. तर ते इतकं करणं डिफिकल्ट होतं. आणि असं मला असं वाटतं की प्रत्येक character gives you something and takes something away from you as an actor. Samantar took away lot of peace from my life for those 2 years.